दोन्ही बाजूनी झाडं, एकदम मस्त माझ्या आवडीचा रस्ता. वा, अजून इकडे हिरवाई मस्त दिसते. Supa police station, Supa taluka Baramati. Bye bye. आज शनिवार आहे, वीकली ऑफचा दिवस, त्याच्यामुळे कुठेतरी जायचं असं डोक्यात होतं माझ्या, पण उन्हामुळे माझा थोडासा निर्णय प्रक्रियेला माझ्या वेळ लागला. आणि निघता निघता आता 1 वाजून 40 मिनिट झालेत. शाहूनगरमधून 1 वाजून 40 मिनिट निघालोय आपण. आता प्लॅन असा आहे, तुम्ही मागचा एक व्हिडिओ बघितला असेल, जालन्याला गेलो होतो मी. माझे छोटे बंधू पोलीसमध्ये भरती झाले होते, तिथं त्यांचा दीक्षांत समारोह सोहळा, तो व्हिडिओ मी बनवला. तर तुम्ही पाहिला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही बघू शकता. ते ट्रेनिंग कंप्लीट होऊन त्याची आता अपॉइंटमेंट पुणे ग्रामीण पोलीस दलामध्ये. पण झालं आहे असं, अपेक्षित होतं की घरापासून 15-20 किलोमीटरपर्यंत असतं तर बरं झालं असतं, पण तसं काही झालं नाही. त्याला पोलीस स्टेशन मिळाले सुपा. सुपा म्हणजे आता मी राहतो इथून बरोबर 87 किलोमीटर आहे. ॲक्च्युली आता सुपाला जायला दोन मार्ग आहेत. एक सोलापूर रोडनी सरळ जाऊन यवतच्या पुढे उजवीकडे वळल्यानंतर सुपा, जो अष्टविनायक रोड झाला ना मोरगाववरून येतो, आणि दुसरा हडपसरवरून सरळ सासवडवरून गेल्यानंतर डायरेक्ट सुप्याला पण जाता येतं. हे दोन्ही मार्ग चांगलेच आहे, पण सोलापूर मार्ग एकदम हायवे आहे, त्याच्यामुळं मी सोलापूर रोड मार्गे जायचं असं ठरवलं आहे. त्याला पोलीस स्टेशन मिळाल्यापासून मी पहिल्यांदाच भेटायला चाललो आहे. 86-87 किलोमीटर यायचं आणि रोज जायचं हे पॉसिबल नाही, त्याच्यामुळे तिथंच एक रूम घेऊन राहायचं असं त्यानं ठरवलं आहे. म्हणून एकदा भेटून यायचं म्हणून मी निघालो. आणि आज पिलियन आहे संग्राम. <laughs> आता आपला मार्ग आहे हा बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरीचा, आणि हा रोड आहे जुना पुणे मुंबई हायवे. जुना पुणे मुंबई हायवेने कडकीतून लेफ्टला जाऊन आपण येरवडा रेसकोर्स मार्गे सोलापूर हायवेला लागणार आहे. आणि ही मेट्रोची लाईन दिसते.
ही इंजिन माल फंक्शनिंगची लाईट का लागली काय कळत नाही मला, काय प्रॉब्लेम आहे. हे मेट्रोचं संत तुकाराम नगर स्टेशन, संत तुकाराम नगर किंवा वल्लभनगर. खडकीमधून इकडे आता येरवड्याला निघालं. हा खडकी आणि येरवड्याला जोडणारा रस्ता आहे. दोन्ही बाजूनी झाडं, एकदम मस्त माझ्या आवडीचा रस्ता. जेव्हा जेव्हा मला to be or not to be, म्हणजे जावं बाहेर पडावं की नको, बाहेर पडावं की नको, असं जेव्हा डोक्यात विचार चालू असतो ना, तेव्हा गाडीवरचं कवर काढलं की मी निर्णयाप्रती नक्की येतोच. गाडीकडे पाहिलं की मला <laughs> मी पॉझिटिव्हली चला निघूयाच ह्या विचारापर्यंत येतो. सोलापूर रोडला लागायचं म्हणजे फार मोठं दिव्य पार करावं लागतं. म्हणजे चिंचवडकडून जायचं म्हटलं तर पूर्ण सिटी जवळजवळ दोन टोकं आहेत, पूर्ण सिटी पास करून जावं लागतं. आणि असल्या उन्हामध्ये हे जर्किन वगैरे घातल्यावर चालूमध्ये छान वाटतं, ह्याला मेश वगैरे, पण जेव्हा सिग्नल्स वगैरे असतात किंवा ट्रॅफिक जाम राहतं, एका जागेवर थांबलं म्हटल्यावर अक्षरशः वाट लागते. हे बॉम्बे सेपर्स एरिया, मिलिटरीचा एरिया आहे. चलो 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 चलो. नेमका तो ब्रिज पण रेल्वे ब्रिज आहे ना मिलिटरी एरियामधला, तो बंद होता, त्याच्यामुळं आतून फिरून यावं लागलं रुबी हॉलच्या बाजूनी, वाडियो कॉलेज त्या मार्गे. आणि आता हडपसरच्या ब्रिजवर आलं. आपले दोन मार्ग इथून सुरू होतात. एक इकडून जर गेलो तर सासवड मार्गे जाता येईल आणि सरळ आपण आता जाणार आहे ते सोलापूर रोडने जाणार आहे. हा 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 हडपसरच्या थोडं पुढं आल्यावर मस्त रस घेतला. एवढा मोठा ग्लास संग्रामनं दोन हाणले, पण रस असा मस्त होता. हा हा क्या बात आहे, एकदम मस्त वाटायला लागलं. इथून उजवीकडे गेल्यानंतर भुलेश्वरला जाता येतं. पुण्याचं वेरूळ म्हणून जे प्रसिद्ध आहे, अतिशय सुंदर आणि देखणं मंदिर आहे. तर आम्ही 2-3 वेळा गेलो, कधी व्हिडिओ बनवलेला नाही. बघू कधी पुन्हा योग येईल तेव्हा नक्की व्हिडिओ बनवेल. हायवे सोडला आहे आपण आता. हा सरळ या बोगद्यातून सोलापूर हायवे गेला. हां, हा समोर चौफुला आहे. चौफुल्याच्या इथून आपल्याला राईटला जायचं आहे. मोरगाव 23 किलोमीटर, सुपे 13 किलोमीटर.
आता मी येणार आहे ते सुधीरला सांगितलेलं नाही, ॲक्च्युली सरप्राईज आहे. पण आता ॲक्च्युली मला पण माहीत नाही आहे की सुप्याचं पोलीस स्टेशन नक्की कुठं आहे. ते शोधता येईल समजा कुणाला तरी विचारून मी तिथं जाईन, पण तो तिथंच असणं गरजेचं आहे. तिथं नसेल तर मग फोन करावाच लागणार आहे. जाऊ नको जाऊ, जाऊ नको जाऊ या गडबडीमध्ये जेवायचं राहून गेलं. आता उसाचा रस पेला आहे भरपूर. बरोबर संग्राम शेट आहे म्हणजे त्यांना भूक लागणारच, त्यामुळे कुठेतरी जेवायला थांबायला लागणार आहे. वा, अजून इकडे हिरवाई मस्त दिसते. सुप्यात आलोय आपण आता. इकडं मोरगाव, नीरा, बारामती. संग्राम जरा ते कुणाला तरी विचारून ये, त्या दुकानदाराला विचारून यायचं पोलीस स्टेशन कुठे आहे म्हणायचं.
8-9 पुढं किलोमीटर गेल्यानंतर ना लेफ्ट साईड.
8-9 किलोमीटर.
हा, माहिती असंच म्हणलं.
बरं चल बघू. सुपा पोलीस स्टेशन कुठं आलं?
वरती जाऊ का? काय चढ चढून समोरच जावा, ह्या रोडने सरळ लगेच लेफ्ट साईडला.
जवळ किती किलोमीटर आहे?
1 किलोमीटर.
1 किलोमीटर. Thank you. तेच म्हणलं 8 किलोमीटर कसं असेल, ते 800-900 मीटर म्हणले असतील रे संग्राम. चुलीवरचा वडापाव. Sangram, Supa police station, Supa taluka Baramati, जिल्हा पुणे.
एक्स्ट्रीम.
Highway express का गाडी तर इथंच आहे. आता फोन करून बघू तर. तर आपला पोपट झालेला आहे. सुपा पोलीस स्टेशनला पोचलो आणि सुधीर काहीतरी स्टेशनच्या कामासाठी पुण्यात गेलाय. तर त्याला सरप्राईज द्यायच्याऐवजी ते मला सरप्राईज झालं आणि माझा झाला पोपट. आणि तो काय संध्याकाळपर्यंत परत येणार नाही, त्याच्यामुळे थांबण्यात काय पॉईंट नाही आहे. मयुरेश्वर मंदिर मार्ग.
मोरगावच्या थोडंसं बाहेर येऊन ना तर थोडंसं आता खाऊन घेऊ काहीतरी. इथं शिवनेरी मिसळ दिसते समोर. आता मिसळवर मस्त तावून संग्राम शेटला लागलेली भूक. आपली गाडी इथं पार्क केली. दही, मिसळ आणि पाव, ग्रिल केलेले पाव आहेत ना.
ग्रिल.
5:45, 5:45 वाजलेत. हे समोर दिसतंय जेजुरी. वर चढायला वगैरे बराच वेळ जाईल, तर जेजुरीचं आपण आता खालूनच दर्शन घेणार आहे, कारण मुळात हे प्लॅनमध्येच नव्हतं मोरगाव पण आणि जेजुरी पण. मोरगावचं एकदम छान दर्शन झालं, बिलकुल गर्दी नव्हती. विशेष म्हणजे कदाचित 10वीच्या परीक्षा चालू आहेत त्याच्यामुळं गर्दी नसेल, पण एक नंबर दर्शन झालं. येळकोट येळकोट जय मल्हार. आता खाली दर्शन घेतो. ह्या रस्त्याच्या फार जुन्या आठवणी आहेत माझ्या. म्हणजे साधारण 98-99 साली मी माझ्या आयुष्यातली पहिली गाडी घेतली होती, कायनेटिक K4. कदाचित बऱ्याच लोकांना माहीत पण नसेल आता. त्यावेळी मी सातारला जाताना ह्या रस्त्याने जायचो. पुणे सातारा हा रस्ता सिंगल होता तेव्हा. आता सारखा आता 4 पदरी, आता 6 पदरीचं काम चालू आहे. तेव्हा असा 2 पदरी रस्ता होता, एका लेनमधून जाणारे एका लेनमधून येणारे. तेव्हा ॲक्सिडेंटचं प्रमाणही खूप राहायचं आणि टू व्हीलरला मग जागाच राहायची नाही, 2 लेनचाच रस्ता असल्यामुळे. त्यामुळे तिकडून येणं जाणं खूप रिस्की राहायचं. तेव्हा मी ती गाडी घेऊन बऱ्याच वेळा असं इकडून सासवड, जेजुरी, नीरा, लोणंद, सातारा ह्या मार्गाने जायचो. अर्थात हे अंतर जास्त आहे, पण तेव्हा ह्या रस्त्याला बिलकुलच ट्रॅफिक नसायचं. म्हणजे एखादी गाडी पास व्हायची एवढं कमी ट्रॅफिक होतं. रस्त्याची स्थिती बऱ्यापैकी होती. 2-3 वर्ष मी ह्याच मार्गाने जाऊन येऊन करायचो.
आणि तेव्हा सातारला जायचं प्रमाणही जास्त असायचं, कारण 98ला लग्न झाल्यानंतर जवळजवळ आठवड्याला 15 दिवसाला मी सातारला जायचोच. थोडंसं लेट होईल, नाहीतर आपल्याला दिवे घाटामधून सनसेट बघता आला असता मस्त. अजून सासवड पास करायचे, त्यानंतर Dive ghat. सासवड नगर परिषद सासवड, संत सोपान काका महाराजांची समाधी, समाधीची पावन नगरी म्हणता येईल. अगदी जवळ आलाय सनसेट. संग्राम शेटनी त्यात मिसळ गच्च खाल्लेली आहे, त्यामुळं अधूनमधून त्याला आवाज द्यायला लागतोय, झोप वगैरे लागते का विचारायसाठी. सनसेटपर्यंत मी पोचलोय दिवे घाटापर्यंत, पण दिवे घाटातून सनसेट दिसेल असं मला काही वाटत नाही. अरे डॉगी डॉगी डॉगी, श्री हरी विठ्ठल. आजकाल दिवे घाटाची ओळख झालेली आहे. विठ्ठल विठ्ठल श्री हरी. संग्राम बघ वर. वा, उतरा. एक नंबर सनसेट दिसणार आहे. 8:15 वाजले, 8 वाजून 19 मिनिट आणि आपण शाहूनगरच्या उड्डाणपुलावर आलो, जिथनं सकाळी गेलो होतो, KSB चौकाचा उड्डाणपूल. दिवे घाटामध्ये सनसेट बघायला आपण एक 15-20 मिनिट थांबलो होतो. तिथं टाईमलॅप्स पण घेतला आहे सनसेटचा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधलं काय आवडलं ते नक्की कमेंट करून सांगा. हे आलं शाहूनगर. बरोबर 8 वाजून 20 मिनिट आणि घरात पोचलेलो आपण.